नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आत्ता जो विषय घेतलेला आहे तो थोडासा जटिल आहे, गुंतागुंतीचा आहे आणि तुमचं संपूर्ण ध्यान जे आहे ते माझ्या बोलण्याकडे असावं म्हणून तुम्हाला विनंती करते आहे, कारण जितका अवघड आणि विषय असतो तितका माझ्यासाठी सुद्धा तो सोपा करणं हे जरासं अवघडच असतं. असो, जेव्हा मी सोशल मीडियावरती जाते त्यावेळेला अ, अमीर खान मुत्ताकी यांचं भारत भेट जी आहे ती गाजते आहे. अनेक भाजप समर्थक जे आहेत ते खुशीत आहेत. अशा प्रकारे त्यांनाही आता कळतं आहे की मुत्ताकी काही नुसते तिथे आलेले नाहीयेत, पाकिस्तानच्या संदर्भामध्ये खूप मोठी पावलं उचलली जाणार आहेत याची नांदी आपल्या सगळ्यांना मिळते आहे आणि त्यामुळे अनेक जण खुश आहेत. पण ह्या खुशीच्या बरोबरच टीका सुद्धा आहे आणि टीका ही भारत भाजपचे समर्थक थोडीफार करतायत, परंतु समोरचा जो पक्ष आहे, विरोधी पक्ष, त्यांच्याकडून जास्ती रिडिक्यूल करण्याचा प्रकार चाललेला आहे. उदाहरणार्थ, हा हेच ते तालिबान ज्यांच्यावर तुम्ही एवढी जहरी टीका करत होता तेव्हा ते तुम्हाला नकोसे होते, आता ते तालिबान तुम्हाला आवडते झाले आणि तुम्ही मारे त्यांना अगदी इथपर्यंत घेऊन आलात. इतकंच नाही तर त्या देवबंदपर्यंत जाऊ दिलं तुम्ही त्यांना. आठ दिवस मुत्ताकी भारतात राहून नेमकं करणार आहेत काय? अशा तऱ्हेने भाजप हा एक दुतोंडी पक्ष आहे, हिंदुत्ववादी हे दुतोंडी आहेत. अशा पद्धतीने त्यांना कैचीत पकडायला, कोंडीत पकडण्याचं काम हे आपले विरोधी पक्ष करताना दिसत आहेत. एक संधी मिळालेली आहे जरूर आणि त्यामुळे त्याचा त्यांनी फायदा घेतला तर विशेष वाटता कामा नये. पण आपल्याला आपल्याला माहिती पाहिजे की मुत्ताकी यांना आपण का बोलावलं, अफगाणिस्तानच्या तालिबानांना आपण इथे त्यांचं स्वागत का करतो आहोत. केवळ पाकिस्तान दुभंगणं, त्याचं विघटन करणं एवढ्या मर्यादित अर्थाने आपण तालिबानांना जवळ करतोय का, की त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी म्हणायचं आहे? असे सगळे प्रश्न निर्माण होतात आणि ते समजून घेतले पाहिजेत. ते समजून घेतले आपण तर मग तुम्ही त्या विरोधकांना तुमचे तुम्ही उत्तरं देऊ शकाल. हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच करते आहे की तुम्हाला to enable you to answer them and to contradict them. सुरुवात करूया. अमीर खान मुत्ताकी ह्यांचं शिक्षण जे आहे ते देवबंद च्या तालावरती झालेलं आहे आणि देवबंद ची सगळी विचारसरणी ही कशा प्रकारची आहे त्यांना आपण कट्टरपंथी इस्लाम आजपर्यंत मी म्हणत होते आणि अजूनही म्हणू शकतो. हनफी ज्याला न्याय पद्धती म्हणतात इस्लाम मधली, त्या हनफी न्याय पद्धतीच्या धर्तीवरती देवबंदचे सगळी विचारसरणी ही आधारलेली आहे. पण हे एवढं अगदी जुजबी आहे का? आणि मुत्ताकी हे एक शिष्य म्हणून देवबंदमध्ये परत गेलेले होते का, असे प्रश्न आहेत. त्यांच्या स्वागतासाठी खुद्द मदनी, शहाऐंशी वर्षाचे मदनी का चौऱ्याऐंशी वर्षाचे मुख्य प्रवेशद्वारापर्यंत त्यांच्या स्वागतासाठी येऊन पोहोचले. तेव्हा असं काय मोठंसं मुत्तकी संदेश घेऊन मदनींपर्यंत पोहोचलेले होते की त्यांचे जे अल्मा माटर म्हणजे मातृ संस्था जी आहे तिथे त्यांचं एवढं जंगी स्वागत केलं जावं. त्या स्वागतामध्ये अक्षरशः शेकडो कार्यकर्ते आलेले तुम्ही बघितले असतील ते व्हिडिओ सगळे, आणि त्यांच्यासमोर मुत्ताकींनी भाषण केलं ते सुद्धा अतिशय वेगळं भाषण केलेलं तुम्हाला दिसेल. देवबंद बद्दल तुमच्या माझ्या नॉर्मल हिंदू माणसाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कायम तशाच असणार आहेत, त्याच्यामध्ये काही वाद नसतो. पण थोडीशी जर का आपण इतिहास समजून घेतला तर आपल्याला ही सगळी पावलं कुठे पडतायत त्याचा जरासा अंदाज येऊ शकतो. एक लक्षात घ्या की अठराशे सत्तावन्नचं जे बंड झालं त्या बंडामध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये बंड करायचं हे ठरलेलं होतं. त्याच्यामध्ये हिंदुस्थानमध्ये तत्कालीन ज्यांच्याकडे राज्याच्या सूत्र होती असे सगळी राजघराणी किंवा ज्यांची सत्ता ब्रिटिशांनी काढून घेतलेली होती वेगवेगळ्या निमित्तानी मिशानी, ते सगळे एकत्र आलेले होते. मग त्याच्यामध्ये जसे मुस्लिम राज्यकर्ते होते तसेच हिंदू राज्यकर्ते होते, या सगळ्यांनी एकत्रित येऊन हा लढा दिलेला होता. पण अठराशे सत्तावन्नचा लढा जो आहे तो सपशेल फेल गेला आणि त्याच्यानंतर उलट ब्रिटिशांची सत्ता जी आहे ती अधिक स्थिर झाली आणि त्यांनी थोडासा म्हणजे तोपर्यंत ईस्ट इंडिया कंपनी कारभार करत होती, त्याच्याऐवजी थेट क्राऊनचा इथे राजघराण्याची सत्ता इथे प्रस्थापित झाली आणि त्याचं जे फ्रेमवर्क आहे ते फ्रेमवर्क बनायला सुरुवात झाली आणि म्हणून अठराशे सत्तावन्नचं युद्ध जे आहे ते आपण महत्वाचं मानतो. ह्या युद्धामध्ये तुम्ही हरलात ही जाणीव जी आहे ती जितकी हिंदूंसाठी बोचरी होती तितकीच मुसलमानांसाठी होती. तुम्हाला एक गंमत सांगते की केळकर ह्या समाजवादी इतिहास लेखिका आहेत, इंदुमती केळकर, आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये याची नोंद केलेली आहे की अयोध्येच्या राम जन्मभूमीवरून मुस्लिम आणि हिंदूंमध्ये वाद होता.
आणि ह्या वादामुळे हे दोन्ही हिंदू मुसलमान जे आहेत ते अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये एकत्रितरित्या सामील व्हायला तयार नव्हते, एकत्रित लढायला तयार नव्हते. तेव्हा त्यांच्यामध्ये समझोता केला गेला आणि हिंदूंना त्यांची राम जन्मभूमी मुसलमानांनी परत द्यावी असं ठरलं. त्यानुसार ती त्यांना परत दिली गेली आणि मग दोघेही स्वातंत्र्य युद्धामध्ये एकत्रित लढले, असं समाजवादी इतिहासकार इंदुमती केळकर यांनी स्वतःच्या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा हे वातावरण होतं आणि ते युद्ध ज्या वेळेला हरले त्यावेळेला ते मुस्लिमांनी फार मनाला लावून घेतलेलं होतं की आजपर्यंत मुघल संत सल्तनत होती, किती छोटी असेल, म्हणजे मराठ्यांनी दिल्लीचं तख्त जिंकलं तरी देखील त्यांनी बहादूरशाह जफरला खाली खेचलेला नव्हता, सूत्र त्याच्याच हातामध्ये ठेवलेली होती. हा ठीक आहे, बहादूरशाह जफर कदाचित मराठ्यांकडे त्याची खंडणी जी आहे ती सुपूर्द करत असेल, पण नामधारी का होईना पण राजा म्हणून त्याचंच नाव ठेवलेलं होतं. पण तीही सत्ता आपली गेली म्हटल्यानंतर इथल्या मुस्लिम समाजाला एक प्रचंड धक्का बसलेला होता की राज्य आपल्या हातातून गेलं ही गोष्ट काही खरी नाही. आणि जर का ब्रिटिशांना हाकलायचं असेल तर हिंदू आणि मुसलमानांनी एकत्र येऊन स्वातंत्र्याचा लढा दिला पाहिजे, असा विचार करणारे काही मुस्लिम विचारवंत होते. त्याच्याच उलट सय्यद अहमद सारखे काही मुस्लिम होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की इथून पुढे मुसलमानांनी ब्रिटिशांशी सहकार्य करावं आणि त्यांच्या मदतीने स्वतःसाठी एक स्वतंत्र राष्ट्र पदरात पाडून घ्यावं, कारण ब्रिटिशांचं जर का सहकार्य नसेल तर तुम्हाला तुमचं राष्ट्र मिळू शकणार नाही, तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत राहा आणि हिंदूंच्या विरोधामध्ये लढा, म्हणजे कसंही करून तुम्हाला तुमची भूमी मिळणं महत्वाचं आहे असं सांगणारे सय्यद अहमद होते. आता ही जी हरकत झाली त्याच्यामध्ये दोन तुम्हाला जे फॅक्शन्स किंवा विचारधारा दिसतात या, त्याच्यातली बरेलवी ही जी विचारधारा आहे ती सय्यद अहमद यांच्या विचाराशी जुळती मिळती होती आणि म्हणून बरेलवी जे आहे ते ब्रिटिशांशी सहकार्य करायला तयार होते, कारण त्याच्या बदल्यात ब्रिटिशांनी आपल्याला आपलं स्वतंत्र राष्ट्र मिळवून द्यावं अशी त्यांची अपेक्षा होती. ती अर्थात पुढे सत्तेचाळीस साली त्यांनी पूर्णही केली. पण ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये उभे राहिले ते देवबंदी उभे राहिले आणि देवबंदींचं असं म्हणणं होतं की ही संपूर्ण भूमी जी आहे ती एक संध इथले भारतीयांच्या हातामध्ये यावी, मग त्याच्यात हिंदू मुसलमान सगळे एकत्र असतील, सगळ्यांनी एकत्रित लढा देऊन ब्रिटिशांना इथून हाकलावं. तेव्हा द्विराष्ट्रवाद म्हणजे टू नेशन थिअरी मांडणारे कोण होते ते सय्यद अहमद, आणि ते सांगत होते ब्रिटिशांशी कोऑपरेट करा म्हणून, आणि ती थिअरी नाकारणारे होते ते देवबंदी होते. आणि देवबंदींचं म्हणणं असं की भारत हा एकसंध राहायला पाहिजे.
एक संध सत्ता असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे सांगणारे कोण होते? तर ते देवबंदी होते. त्यांनी पाकिस्तानचं अस्तित्व कधीही स्वीकारलं नाही, कधीही स्वीकारलं नाही. स्वातंत्र्यानंतर जी काही लोकसंख्यांची अदलाबदल झाली त्याच्यामध्ये अनेक बरेलवी पाकिस्तानात गेले. इथून इथून कोण आले आपल्याला माहितीये, सगळे हिंदू परत आले, परंतु इथून तिथे जाणारे बरेलवी होते. कारण जिन्नांना उभे केले आणि त्यांच्यातून ते जे काही निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये मतदान झाले, त्याच्यामध्ये पाकिस्तान हवा म्हणून मतदान करणारे बरेलवी जास्त प्रमाणामध्ये होते. तर ते बरेलवी आता तिकडे पाकिस्तानामध्ये राजीखुशीने आहेत, पण इथे देवबंदी जे आहेत त्यांची परिस्थिती ही अशा प्रकारची राहिली. आणि ही जी त्यांची विचारधारा आहे ती त्यांनी अजूनही बदललेली नाही. त्याच काळामध्ये म्हणजे ब्रिटिशांच्याच काळामध्ये ह्या देवबंदी विचारसरणीचा प्रसार करण्यासाठी त्यांचे जे शिष्य, शिष्य म्हणजे जो तिथे अ शिक शिकतो त्याला तालिब म्हणतात. म्हणजे एक विद्यार्थी ज्याला आपण म्हणू त्याला तालिब म्हणतात, आणि अनेक विद्यार्थी म्हणजे अनेक वचन असेल तर ते तालिबान होतात. त्या तालिबान म्हणजे तिथे शिकणारा विद्यार्थी अशा अर्थाने हा शब्द तेव्हाही वापरला जात होता. तेव्हा हे त्यांचे जे तालिबान होते ते संपूर्ण हिंदुस्थानभर फिरले, त्यांनी त्या विचारसरणीची बीजं रुजवलेली. आता ही जी मंडळी आहे ती अफगाणिस्तानमध्ये सुद्धा पोहोचली. अफगाणिस्तानमध्ये त्यावेळेची ती जी प्रजा होती तिथली, ही यांनी हिंदू धर्मापासून थोडी फारकत झालेली प्रजा होती आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता. या लोकांना आपला बौद्ध धर्म संपूर्णपणे त्यागावा असं वाटत नव्हतं, पण इस्लाम जॉईन करण्याचं एक दडपण तर होतं. त्या दडपणाखाली ही मंडळी जी आहेत, सुफी जो पंथ त्यांना मिळाला, त्यांनी एक मधला मार्ग दिला त्यांना की तुमचं तुमचं जे काय आहे ते चालू राहू द्यात, पण तुम्ही इस्लाम हे करून आपण ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो वगैरे अशी थोडीशी ती एक जी भूमिका घेतली, त्याच्यातून ही मंडळी सगळी सुफी झालेली होती. या सुफींमध्ये जाऊन देवबंदींनी प्रचंड प्रचार केला आणि अफगाणिस्तानमध्ये देवबंद विचारसरणी ही तिथल्या लोकांना जवळची वाटायला लागली. अफगाणिस्तानचे लोक हे स्वातंत्र्यप्रिय होते आणि त्यांनी ब्रिटिशांना कधीही थारा दिला नाही या सगळ्यामध्ये, हे लक्षात ठेवा याच्या. तर हा इतिहास झाला. आज हे देवबंदी जी विचारसरणी आहे त्याच्यामध्येच एक वेगळी आयडेंटिटी जी तयार झाली ती हक्कानिया तिथे एक पंथ तयार झाला. हक नावाचे गृहस्थ होते, त्यांनी ती मस्जिद स्थापन केली आणि एक हक्कानिया तीही देवबंदाला जवळची होती. पण पाकिस्तानची निर्मिती झाली त्याच्यानंतर तिथे जे देवबंदी राहिले त्यांची अवस्था फार विचित्र होती, कारण त्यांना तर पाकिस्तान नको होता, त्यांना तो द्विराष्ट्रवादच मुळात पसंत नव्हता. त्यामुळे त्यांची आयडेंटिटी काय, त्यांची ओळख काय त्या सगळ्या समाजामध्ये, हा एक प्रश्न होता. आणि मग ती जी बिना ओळखीचे हे जे सगळे लोक होते, बिना चेहऱ्याचे त्यांना वावरावं लागत होतं त्यावेळेला, कारण पाकिस्तानमध्ये असलेला प्रत्येक जण त्यावेळेला पाकिस्तानच्या निर्मितीचं समर्थन करत होता, देवबंदी करत नव्हते समर्थन. आणि अशा वेळेला जेव्हा अठ्याहत्तर एकोणऐंशी नंतर रशियन सैन्य घुसलं अफगाणिस्तानात आणि त्यांना हाकलून देण्यासाठी म्हणून अमेरिकेने जेव्हा प्रयत्न करायचं ठरवलं तेव्हा सौदी अरेबियाला हाताशी घेतलं आणि सौदी अरेबियानी राजघराण्यांनी स्वीकारलेला जो वहाबी पंथ होता त्याचंच बीज इथे रुजवण्याचा निर्णय घेतला. हे वहाबी जे आहेत त्यांचं एक म्हणणं आहे की प्रत्यक्ष प्रेषित आणि त्याच्यानंतरच्या तीन पिढ्या हे शुद्ध इस्लाम आहे, त्याच्यामध्ये कुठेही भेसळ झालेली नाही आणि म्हणून त्यांना तो शुद्ध इस्लाम म्हणून ते स्वतःला अलस सलफी विचारसरणीचे थोडेफार जवळपास आणि वहाबी असं ते एक कॉम्बिनेशन तयार झालेलं होतं. तर हे वहाबी तत्वज्ञान जे आहे ते पाकिस्तानात आणि अफगाणिस्तानात रुजवण्याचे प्रयत्न झाले, त्याच्यासाठी त्या हक्कानिया मशिदीचा वापर केला गेला. तेव्हा हक्कानिया हे थोडेफार वहाबी ह्याच्याकडे वळले, परंतु त्यांनी असं वहाबी पंथाकडे जाणं हे बहुसंख्य अफगाणिस्तानमधल्या देवबंदींना पटलेलं नव्हतं, ते त्याच्यापासून दूर राहिलेले होते. हे ते देवबंदी आहेत जे आज आजच्या तालिबानला मदत करतायत. आणि हक्कानिया मशिदीतून जे तयार झाले, ज्यांनी वहाबी तत्वज्ञानाचा इम्प्रिंट आपल्या संस्थेवरती मान्य केला, ते ते जुने तालिबान जे शहाण्णव पासून दोन हजार एक पर्यंत अफगाणिस्तानची सत्ता राबवत होते. आणि म्हणून तेव्हाचे तालिबान आणि आत्ताचे तालिबान ह्यांच्यामध्ये खूप मोठा फरक आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा देवबंदी विचारसरणी जी द्विराष्ट्रवादाला चॅलेंज करते आणि वहाबी तत्वज्ञानाच्या मागे फरफटत गेली नाही, असे जे देवबंदी आहेत त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमिर खान मुत्तकी आज भारतात आलेले आहेत असं आपण निश्चित म्हणू शकतो. तेव्हा त्यांची जी देवबंदची भेट आहे ना, ती भेट ही अत्यंत मौलिक आहे, महत्वाची आहे, रेव्होल्युशनरी आहे, याचा विचार करा. जेव्हा आमच्या संसदेमध्ये मोदींनी ते प्रचंड चित्र लावलं, आठवते तुम्हाला, अखंड भारताचं चित्र लावलं आणि त्याच्यावरती प्रश्न विचारले गेले, तेव्हा परराष्ट्र मंत्री एस जयशंकर म्हणाले की बेसिकली सम्राट अशोकाच्या काळामधलं जे भारत होता तो भारत आम्ही इथे वर्णन केलेला आहे. ते चित्र तुम्हाला इथे दिसतं आहे. असं करून त्यांनी तो विषय बाजूला ठेवला. पण अखंड भारताचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आणि त्या आकांक्षा हे ते चित्र तिथे लावण्यामधून प्रकट झाल्या. ही बाब कोणाच्याही नजरेतून सुटलेली नव्हती. तेव्हा आज जर का पुन्हा एकदा तुम्हाला अखंड हिंदुस्थानाकडे जायचं असेल तर मग देवबंद हे आजच्या राजवटीच्या सोबत येऊ शकतात, ही बाब महत्वाची आहे. ज्यांना मुळात पाकिस्तानची निर्मितीच मान्य नव्हती, द्विराष्ट्रवाद मान्य नव्हता, टू नेशन थिअरी मान्य नव्हती, ते पाकिस्तानला सतत विरोध करत राहिले, चॅलेंज करत राहिले. आणि आज ते परत एकदा भारताच्या बाजूला काय येत आहेत, तो पाकिस्तानचं विघटन करण्यासाठी. आता ही प्रोसेस जी आहे ती तर्कसंगत आहे, लॉजिकल आहे. हे तुम्हाला पटेल का मला माहिती नाही, मी विषय तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्याचा अर्थ असा नाही की देवबंदने त्यांचे जे इस्लामशी असलेले रूट्स आहेत, मुळं आहेत, ती तोडून टाकलेली आहेत, असं मी बिलकुल मानत नाही. पण आज जर का तुम्हाला कल्पना करा तुम्ही, मी पण माझ्या चॅनेलमधून एक कल्पना मांडलेली होती की चक्रवर्ती राजा असावा. चक्रवर्ती राजा काय करत होता, त्याचे मांडलिक असायचे, मांडलिक आपलं आपलं राज्य चालवायचे, फक्त ते नजराणा जो आहे, खंडणी जी आहे ती चक्रवर्ती राजाला पाठवत होते. आजच्या काळामध्ये जर का असा चक्रवर्ती राज्य स्थापन करायचं झालं तर परराष्ट्र नीती, आर्थिक नीती, संरक्षण आणि कम्युनिकेशन असे जे महत्वाचे विषय आहेत, महत्वाचे विषय हे जर का एका केंद्रभूत सत्तेकडे तुम्ही सोपवा आणि मग लोकली तुम्ही तुमचं राज्य चालवा, त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला ह्याचा सपोर्ट मिळेल, ह्या धोरणांचा. अशी जर का संरचना जन्माला आली तर ते जे चित्र लावलंय ना संसदेमध्ये, त्याच्यामध्ये जसा पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, तुमचा नेपाळ आहे, सिक्कीम आहे, भूतान आहे, म्यानमार आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका सुद्धा आहे. आलं लक्षात मी काय म्हणते आहे ते? हे सगळं जर का चक्रवर्ती साम्राज्याचं एक प्रतीक मानलं तुम्ही तर मग आज अफगाणिस्तान मधले तालिबान हे त्याच्यामध्ये सहकार्य करायला सर्वथा योग्य असे राज्यकर्ते असू शकतात असू शकतात. कारण ही थिअरी आहे आणि ही माझ्या मनातली आहे. पण अशा प्रकारे भारत सरकार जर का त्यांच्या सोबत जाण्याचा प्रयत्न करत असेल तर ते केवळ पाकिस्तानच्या विघटनासाठी प्रयत्न करतायत किंवा अफगाणिस्तान मधली सत्ता जी आहे ती दृढ करण्यासाठी प्रयत्न करतायत, इथेच बाबी थांबतात का, हा माझ्यासमोर आलेला प्रश्न आहे माझ्या मनातला.
कदाचित तुमच्याही मनात आला असेल. तुमचे विचार मला जरूर कळवा. माझा ईमेल या व्हिडिओच्या खाली दिलेला असतो, तिथे संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.